पत्रकार दिनानिमित्त डॉक्टर सुजय विखे यांच्या हस्ते पाथर्डी तालुक्यातील पत्रकारांचा सन्मान करण्यात आलाय. तसेच तालुक्यात दुष्काळ पडलेला असताना स्वखर्चाने चारा छावणी सुरू करणाऱ्या शरद मरकड या युवकाचा देखील सन्मान करत जनसेवा फाउंडेशनच्या वतीने या चारा छावणीला एक्कावन्न हजार रुपयांची मदत देण्यात आली आहे. यावेळी सुजय विखे म्हणाले की, येणाऱ्या निवडणुकीत मी उमेदवारी करणार आहे, मात्र कुठून काय कसे हे उत्तर माझ्याकडेच नाही. आजपर्यंत नैतिकतेने जशी नगर जिल्ह्याची पत्रकारिता आपण जगवली त्याचप्रमाणे योग्य त्या माणसाला आपण न्याय द्यावा अशी अपेक्षा करतो. तालुक्यातील पत्रकारांनी आजपर्यंत विविध विषयांवर आपल्या बातम्यांमधून सामान्य जनतेला न्याय देण्याचे काम केलंय, त्यामुळे तुमचा यथोचित सन्मान करण्याचा आमचा मानस होता, असे प्रतिपादन डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी केलंय. यावेळी माजी नगराध्यक्ष अभय आव्हाड, अजय रक्ताटे, संभाजी वाघ, नासिर शेख, ॲडव्होकेट प्रतीक खेडकर आदींसह मान्यवर उपस्थित होते.
लोकसभा निवडणुकीला डॉक्टर सुजय विखे पाटील उमेदवार राहणार आहे. परंतु प्रश्न कुठून काय कसं हे सगळे उत्तर माझ्याकडेच नाही तर मी तो तर विनंती आहे की पत्रकारितेमध्ये ज्या पद्धतीने नैतिकतेने आजपर्यंत आपण नगर जिल्ह्याची पत्रकारिता जगवली त्याच पद्धतीने योग्य त्या माणसाला न्याय द्यावा एवढीच आपली सर्वांकडून अपेक्षा. चारा छावणीची सुरुवात या ठिकाणी केली. सुरुवातीला वीस जनावरं होते, ते वीसशे चाळीस, चाळीसशे पन्नास, आज शंभर, मग दोनशे जनावरांपर्यंत एवढा मोठा प्रतिसाद त्या युवकाला मिळाला. सर्व शेतकऱ्यांनी आपले जनावरं त्या ठिकाणी चारा छावणीमध्ये टाकले आणि याच्यातूनच बोध घेत आज महाराष्ट्र शासनाला हे पाहण्याची गरज आहे की आज या शासनाच्या हलगर्जीपणामुळे लोकांना स्वखर्चाने जर चारा छावण्या उभा लागायची वेळ आली असेल तर मग याच्यापेक्षा दुसरी शोकांतिकेची बाब नाही. आणि तरी सुद्धा अतिशय सर्वसामान्य घरातला एक युवक एवढा मोठा पाऊल घेतो तर आपण एक सामाजिक दान ठेवत या युवकाला मदत करण्याचा निर्णय जनसेवा फाउंडेशनने घेतलाय आणि म्हणून आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने, पत्रकार दिनाच्या निमित्ताने आम्ही त्याला या ठिकाणी निमंत्रित केलं आणि त्याला जनसेवा फाउंडेशनच्या वतीने एकावन्न हजार रुपये आर्थिक मदत दिली, ज्यांनी की त्या चारा छावणीला जो काय आमच्या हातून फुलांना फुलाची पाकळी म्हणून त्याला मदत करण्याचं काम या ठिकाणी केलं. संकल्पनेला प्रेरणा द्यावी एवढीच पाथर्डीच्या सगळ्या लोकप्रतिनिधींनी आज मी दिलंय, उद्या तालुक्यातल्या आमदारांनी दिलं पाहिजे, जिल्हा परिषद सदस्यांनी दिलं पाहिजे, कारण की एक वेगळी मानसिकता आणि अशा युवकांची समाजाला गरज आहे आणि जेव्हा अशा युवक पुढे येतील तेव्हा एक वेगळ्या पातळीचा निर्माण होईल असे माझं वैयक्तिक मत आहे.
तर यावेळी पत्रकार उमेश मोरगावकर, अविनाश मंत्री, महादेव दळे, बाबासाहेब गर्जे, नारायण पालवे, विष्णुपंत पवार, राजेंद्र भंडारी, अभिजित खंडांगळे, संदीप शेवाळे, नितीन गटानी तसेच तालुक्यातील सर्व पत्रकारांचा सन्मान करण्यात आला.
प्रतिनिधी अभिजित खंडांगळे, MY NEWS, Pathardi.